ओला दुष्काळ बोली भाषेतील टर्म आहे. शेतकऱ्यांना सगळ्या सवलती देणार. ओला दुष्काळावर मुख्यमंत्री फडणवीस यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. शेतकऱ्यांना सगळ्या सवलती देणार असं फडणवीस म्हणालेले आहेत. फडणवीसांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केलेली आहे आणि शेतकऱ्यांसोबत संवाद देखील साधला आहे. तर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी केलेली आहे. तेथील नुकसानीचा त्यांनी आढावा घेतलेला आहे आणि त्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांना हे आश्वासन दिलेलं आहे. ओला दुष्काळ बोली भाषेतील टर्म आहे, शेतकऱ्यांना सगळ्या सवलती देणार. ओला दुष्काळावर मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी हे वक्तव्य केलंय. शेतकऱ्यांना सगळ्या सवलती देणार असल्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आलंय.
ओला दुष्काळ ही आपली बोली भाषेतली टर्म आहे, पण पावसामुळे जे जे नुकसान झालेलं आहे ते सगळ्या नुकसानाची भरपाई आणि साधारणपणे टंचाईच्या परिस्थितीमध्ये आपण शेतकऱ्यांना ज्या सवलती देतो त्या सवलती अशा सगळ्या आम्ही द्यायचा निर्णय केलेला आहे. त्याच्यामुळे सगळ्या प्रकारच्या सवलती आम्ही देऊ.